फुलंब्री येथील नजीर खान यांच्या हत्येची सखोल चौकशी करून हत्यामागील सर्व आरोपींवर मोका अंतर्गत तत्काळ गुन्हे दाखल करून फरार सर्व आरोपींना अटक करण्यात यावं. याबाबत नजीर खान यांचा मृतदेह शहरात आणल्यानंतर मुस्लिम समाजानं मोठ्या संख्येनं महात्मा फुले चौकात जमाव जमा केला होता.
यावेळी अप्पर पोलीस अधीक्षक सुनील लांजेवार यांना निवेदन देण्यात आलं असून फुलंब्री शहरात तेवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस ते शुक्रवार रोजी सायंकाळी पाच वाजेच्या सुमारास काही अज्ञात आठ ते बारा गुंड प्रवृत्तीच्या गुन्हेगारांनी दिवसाढवळ्या क्षुल्लक कारणावरून जातीवाचक शिवीगाळ करून नजीर खान, मुनीर खान या युवकांवर भ्याड हल्ला करून त्यांचा कोथळा बाहेर काढला. मुस्लिम एकतेचा प्रतीक असलेल्या फुलंब्री शहरात बाहेरगावातील व्यक्ती गावात येऊन दिवसाढवळ्या हत्या केल्यानं सदर घटनेचा सर्व गावकरी मिळून निषेध व्यक्त करत आहे. घटनेचा निषेध म्हणून फुलंब्री शहर काल सायंकाळपासून बंद होते. सदर घटना मागे जातीवाद संघटनेचा हात असून नियोजित कट कारस्थान आहे. अचानक एवढी मोठी घटना होऊ शकत नाही. सदरील मारेकरी घटना अगोदर शहरात धिंगाणा घालत फिरत होते. तसेच त्यांना फुलंब्री येथील काही लोकांनी आश्रय दिल्यानं सदरील हत्या ही संशयित झाली आहे. म्हणून सदरील घटनेचे G S I T C I D मार्फत सखोल चौकशी करून गुन्हेगारांवर गुन्हे दाखल करून जेरबंद करण्यात यावे. सदर प्रकरण फास्ट ट्रक कोर्टात चालून त्यांना न्याय द्यावा, अन्यथा मुस्लिम समाज रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही, असं निवेदनात म्हटलं आहे. Bureau report, A I N news, Chhatrapati Sambhajinagar.